दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस दरम्यान संरक्षण क्षेत्राने प्रचंड वाढ आणि लोकप्रियता मिळवली. HAL सारख्या स्टॉक्सनी उसळी घेतलीच आणि गुंतवणूकदारांचे आकर्षण बनले. पण बाजाराचे चित्र बदलत असताना आणि बुल रन मंदावत असताना एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो की संरक्षण क्षेत्राची तेजी संपलीये का दोन हजार पंचवीस मध्ये अजूनही संधी शिल्लक आहे? आणि विशेषतः आपल्याला प्रश्न पडतो की HAL बद्दल नेमकं काय सुरू आहे? या व्हिडिओमध्ये आपण काही महत्वपूर्ण प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करणार आहोत, जसं की HAL च्या ऑर्डर बुक मध्ये प्रॉब्लेम आहे का क्यू थ्री निकालांमुळे? HAL च्या अंमलबजावणीत नेमके काय चुकले आहे? HAL च्या कॉल मागे budget वाटप हे मुख्य कारण आहे का? आणि HAL कंपनीमध्ये भविष्यात कोणते संकेत पाहणं खूप गरजेचे आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण बघून घेणार आहोत पूर्ण व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की.
नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो, मजेत तर तुम्ही असणार, पण HAL चे शेअर्स असतील तर जरा एकंदर अवघडच आहे, बरोबर ना? पण ज्यांनी ज्यांनी HAL च्या शेअर्समध्ये पैसे गुंतवणूक ज्यांनी ज्यांनी केलेली आहे आणि एका लॉंग टर्मच्या दृष्टिकोनातून केलेली आहे, त्यांना एका बाजूला तर असं वाटतं अरे कदाचित कंपनी चांगली आहे, पण जर त्यांना कोणी विचारलं की अहो नक्की घडलंय काय, कशामुळे एवढे शेअर्स कोसळले, तर बऱ्याच जणांना कारणच माहित नाहीत. आणि आजचा व्हिडिओ आपण एक्झॅक्टली त्याच्यासाठीच क-, करतोय की आपल्याला कळायला पाहिजे की कुठे नेमकं दुखतंय, काय पेन पॉइंट आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पण ते समजण्याच्या आधी ज्यांना कंपनी नक्की काय करते हेच माहित नसेल तर अजून प्रॉब्लेम आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा कंपनी काय करते हे बघा, public sector enterprise company, government company असल्यासारखं सोप्या भाषेमध्ये, ओके. पण कंपनी काय करते, कदाचित तुम्ही ऐकलं पण ब-, ऐकलं असेल, विमानं बनवते कंपनी, हेलिकॉप्टर्स बनवते. पण बनवते म्हणजे काय करते माहिती आहे, सगळ्यात आधी डिझाईन बनवते त्याचं, मग ते डेव्हलप करते, मॅन्युफॅक्चर करते. एवढंच नव्हे तर विमान बनल्यानंतर जर काही रिपेअरचं काम आलं, काही सर्व्हिसिंग करायचं असेल, ते सुद्धा कंपनी करते. आणि ओव्हरहॉल आणि अपग्रेडेशन, ओव्हरहॉल म्हणजे काय माहितीये का, मोठा बदलाव करायचा असेल, काही छोटी मोठी कुरकुर नाहीये, मोठा बदलाव करायचा आहे, हे सुद्धा कंपनी करते. कशासाठी, काय मॅन्युफॅक्चर करते, काय रिपेअर, काय सर्व्हिसिंग करते, काय ओव्हरहॉल करते, तर aircrafts, helicopters, aero engines, avionics, accessories आणि एरोस्पेस स्ट्रक्चर्स हे सगळं कंपनी बनवते. आता तुम्ही विचार करा ना, एखादं एक भारीतलं विमान बनवायचंय, याच्यासाठी किती रिसर्च करायला लागत असेल, किती अभ्यास करायला लागत, लागत असेल, त्याची टेक्नॉलॉजी काय असते हे समजून घ्यायला लागेल. हे समजून घेण्यासाठी दोन प्रकारच्या अप्रोचेस असू शकतात. एक म्हणजे इंडिजिनस रिसर्च, म्हणजे काय, कंपनीकडे स्वतःचं रिसर्च अँड डेव्हलपमेंटचं एक डिपार्टमेंट असू शकेल, ते स्वतः रिसर्च करतात आणि काहीतरी त्याच्यातनं एक टेक्नॉलॉजी त्यांना समजते काय असू शकते, किंवा ते टेक्नॉलॉजी ट्रान्सफर अग्रीमेंट्सवर साइन ऑफ करू शकतात, जिकडे कदाचित परदेशातून ते शिकून घेतील की ओ अशा पद्धतीने हे एखादं एअरक्राफ्ट बनवायचं असतं. ओके, सो अशा पद्धतीने टेक्नॉलॉजी पुढे जाऊ शकते. कंपनी काय करते हे तर कळालेलं आहे, पण कंपनीला नक्की कुठून पैसा येतो हे जर आपल्याला थोडं माहिती हवं असेल तर हा चार्ट बघा.
ओ हो, एखाद्या व्यक्तीला जर वाटलं असेल तर म्हणजे विमानं बनवून आणि विकूनच सगळ्यात जास्त पैसा मिळणार आहे कंपनीला, तर तसं नाहीये. रिपेअर्स आणि ओव्हरहॉलमध्ये ह्याच्यातनं सगळ्यात जास्ती पैसा मिळतोय. जवळजवळ सत्तेचाळीस टक्के पैसा कंपनीला रिपेअर्स आणि ओव्हरहॉलमधनंच मिळतोय. स्पेअर्समधनं साधारण वीस टक्के, साधारण एकोणीस टक्के ॲक्च्युअल विमानं किंवा हेलिकॉप्टर्स विकून त्यांना जवळजवळ एकोणीस टक्के मिळतात आणि बाकी अदर्स झाले. Okay, so all in all I hope तुम्हाला कळालेलं आहे की कंपनी नक्की काय करते, कुठून पैसे येतात कंपनीला. पण नक्की माशी कुठे शिंकली, कुठे प्रॉब्लेम आहे, ऑर्डर बुकमध्ये प्रॉब्लेम आहे का क्यू थ्रीमध्ये प्रॉब्लेम आहे, हे आपण बघून घेणार आहोत पुढच्या भागात. पुढे जायच्या आधी एक महत्वाची सूचना. CA Rachana Ranade presents Har Ghar Investor. बापरे, काय सांगू, खूप भारी वाटतंय. मी आज व्हिडिओ शूट करते शनिवारी, काल म्हणजे शुक्रवारी चार वाजता दुपारी आपण ह्याची लिंक लाईव्ह केली होती बुक माय शोवरती. ऑलरेडी फिलिंग फास्ट आलेलं आहे. कदाचित आता तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर किती सीट्स बुक झाल्या असतील मला माहित नाहीये. ओ हो हो, हे बघा, हे ग्रे डॉट्स जे दिसतात हे सगळं बुक झालेलं आहे. सो ज्या लोकांना काय काय शिकायचंय, आर्थिक व्यवस्थापन शिकायचंय, ज्या लोकांना आत्ताच्या बाजारात जे काय उलाढाल चालू आहे, थोडेसे घाबरलेले आहेत लोक, त्याच्यासाठी आपण काय दृष्टिकोनातून बाजाराकडे बघितलं पाहिजे, लॉंग टर्म मध्ये दोन हजार सत्तावीस पर्यंत माझं निफ्टीचं टार्गेट काय आहे हे जर तुम्हाला शिकून घ्यायचं असेल, आणि सगळ्यात महत्वाचं कारण हा महिला दिन विशेष कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे महिलांनी त्यांची आर्थिक व्यवस्थापनाची जर्नी कशी सुरू करायची आहे याच्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर नक्की या कार्यक्रमाला या. आणि माझी मनापासून तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, घरातल्या एका महिलेला तरी घेऊन या. तुमची बहीण असेल, आई असेल, बायको असेल, मैत्रीण असेल, कोणा नक्की एका महिलेला शंभर टक्के घेऊन या आणि त्यांनाही आपण फायनान्सची गोडी लावूयात आणि खरोखर Har Ghar Investor जे आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे त्याला पूर्ततेस नेण्यात एक पाऊल पुढे टाकूया. सो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, पिन कॉमेंटमध्ये आहे, पटापट तिकीट्स बुक करून टाका. आता वळूया पहिल्या प्रॉब्लेमकडे. प्रॉब्लेम आहे का नाही हे आपल्याला कळणार आहे म्हणजे ओके. बऱ्याच जणांना असं वाटू शकतं ऑर्डर बुकमध्ये प्रॉब्लेम आहे का. ऑर्डर बुक म्हणजे काय, किती ऑर्डर्स त्यांच्या हातात आहेत. ऑर्डर्सच जर कमी हातात असतील तर प्रॉब्लेम आहे का, तर नक्कीच प्रॉब्लेम आहे. सो सगळ्यात पहिल्यांदा चेक करू घडलं काय. आत्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये अगदी मागच्या महिन्यामध्ये बंगळुरूमध्ये एरो इंडिया नावाचा एक इव्हेंट झाला होता. त्याच्यात एच ए एलचे जे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर आहेत डी के सुनील सर, त्यांनी सांगितलं की आमची अशी अपेक्षा आहे की एक पॉईंट दोन लाख करोड म्हणजे एक पॉईंट दोन ट्रिलियन रुपयांचे आम्हाला अजून ऑर्डर्स मिळणं अपेक्षित आहे, ऑर्डर्स फायनलाइज होतील अशी अपेक्षा आहे. आणि कधी अगदी पुढच्या पाच सहा महिन्यात एवढे नवीन ऑर्डर्स आम्हाला मिळण्याची अपेक्षा आहे. आणि जर आम्हाला या मिळाल्या तर आमची टोटल ऑर्डर बुक कितीची होईल माहिती आहे, अडीच लाख करोड रुपये एवढी. बापरे. आता तुम्ही विचार कराल अडीच लाख करोड जास्ती आहे का कमी आहे. त्याच्यासाठी आपण कशाशी तुलना करतो, ऑर्डर बुकची कायम तुलना केली पाहिजे करंट विक्री आकड्याशी. आत्ताच्या विक्री आकड्याच्या तुलनेत ही ऑर्डर बुक जवळजवळ आठ पट एवढी आहे.
आठ पट ऑर्डर्स हातात त्यांच्या आहेत. चांगली गोष्ट आहे का नाही? नक्कीच चांगली गोष्ट आहे. आता कंपनीने हे पण सांगितलेलं आहे की ही ऑर्डर बुक आम्हाला ॲक्च्युअल फुलफिल करण्यासाठी साधारण पाच ते सहा वर्षांचा कालावधी लागेल. सो मला जर तुम्ही विचारलं की ऑर्डर्स कमी आहेत का, तर नाही आहेत आणि आयडियली त्याच्यामुळे ऑर्डर बुक हा प्रॉब्लेमच नाही आहे. Okay, number one. याच्यातच आपण अजून एक मुद्दा बघत होतो की Q three F Y twenty five results लागले, ते वाईट लागलेत का, ते एकदा बघून घेऊयात. आणि त्याच्यासाठी हा स्क्रीन बघा, याच्यात काय दिले बघा. सेल्स जवळजवळ पंधरा टक्क्यांची वाढ आहे, इबिड्डा जवळजवळ सतरा टक्क्यांची वाढ आहे, पॅट जवळजवळ चौदा टक्क्यांची वाढ आहे. परत मी हे सगळे इयर ऑन इयर ग्रोथ बघते. Okay, Q three F Y पंचवीसची तुलना क्यू थ्री एफ वाय चोवीसशी करते. सो ऑल इन ऑल जर तुम्ही मला विचारलं ना, तर की पॅरामीटर्स फक्त जर मी बघितले तर क्वार्टरली रिझल्ट्समध्ये पण प्रॉब्लेम नाही. सो पहिला मुद्दा जो आपल्या डोक्यात होता की ऑर्डर बुकमध्ये प्रॉब्लेम आहे का, नाही. क्यू थ्री रिझल्ट्समध्ये असं काही भयंकर प्रॉब्लेम आहे का, नाही. पण मग पुढं काय प्रॉब्लेम आहे बघून घ्या पुढच्या भागात. आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा माझ्या मते जो आहे त्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. सो हंड्रेड पर्सेंट लक्ष द्या. हा विषय आहे की ते किती डिलिव्हर करू शकतायत. ऑर्डर बुकचा प्रश्नच नाही ना, ऑर्डर बुक तर भरपूर हातात आहेत, पण त्यांना ज्या Tejas एअरक्राफ्टच्या ज्या डिलिव्हरीज देणं अपेक्षित आहे तिथं काय प्रॉब्लेम होतोय बघू. फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये इंडियन Airforce नी एच एल बरोबर अठ्ठेचाळीस हजार करोड रुपयांची डील साईन केली होती. कशासाठी? त्र्याऐंशी Tejas Mark one A fighter jets साठी. आणि पहिलं एअरक्राफ्ट डिलिव्हर होणं अपेक्षित होतं एकतीस मार्च दोन हजार चोवीस मध्ये. जेव्हा मी म्हणते ना Tejas Mark one A fighter jets, तर हे खूप फेमस त्यांचं एकदम फायटर जेट आहे बरं का एच एलचं. पहिली डिलिव्हरी कधी होणं अपेक्षित होतं? एकतीस मार्च दोन हजार चोवीस. आज काय, एक मार्च दोन हजार पंचवीस, जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करते, अजूनही एकही एअरक्राफ्ट डिलिव्हर झालेलं नाही. इनफॅक्ट आत्ता जो बंगळुरूमध्ये इव्हेंट झाला, मी आत्ता जे ज्याच्याबद्दल तुम्हाला सांगितलं, त्याच्यातच आपले जे एअर Chief आहेत त्यांनी सगळ्यांसमोर एच ए एलला क्रिटिसाइज केलं, नावं ठेवली. काय म्हणले माहितीये का, हे काही ह्यांच्याकडे काही अर्जन्सी आहे का नाही आम्हाला दिसतच नाही. एअर Chief म्हणतायत एच ए एलला, यांच्याकडे काही अर्जन्सी आहे का नाही कळतच नाही, हे मिशन मोडवर कामच नाही करत आहेत, मजा नाही आ रहा है, असं डायरेक्ट ते बोललेलं आहे. ते तुम्हाला न्यूजमध्ये पण सापडेल. ते म्हणतात I I don't have confidence in H A L, हेही त्यांनी सांगितलेलं आहे. मग ते काय म्हणलं, अहो आम्हाला मान्य आहे की आम्ही त्यांना ऑर्डर दिले त्र्याऐंशी Tejas Mark one fighter Mark one A fighter जेट्सची, त्र्याऐंशीच्या त्र्याऐंशी नाही अहो एक जेट देणं अपेक्षित होतं एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत, पण अजूनही नाही आलंय ना. मग ह्यांना काही त्याची अर्जन्सी आहे का नाही आम्हाला कळतच नाहीये. त्याच्यात त्यांनी हेही सांगितलं की हो मला मान्य आहे इंजिन्सचा काहीतरी प्रॉब्लेम आहे, तुम्हाला इंजिन्स हवी आहेत ती मिळत नाही, तो काय मुद्दा आहे तो मी तुम्हाला सांगते दोन मिनिटात, पण इंजिन्सचा मुद्दा आहे मला मान्य आहे, बट आम्हाला अजूनही काय म्हणजे पुढं काय आहे ह्याच्याबद्दल आम्हाला क्लॅरिटीच येत नाहीये. ते म्हणतायत हे तर झालं Tejas मार्क वन आहे जे थोडे ॲडव्हान्स्ड आहेत ते. आता त्याच्या पुढे ते काय म्हणले, Tejas मार्क वन म्हणजे ह्याच्या अलीकडची टेक्नॉलॉजी, त्याच्यात ते म्हणतायत आम्ही दोन हजार दहा साली चाळीस ऑर्डर्स दिल्या होत्या Tejas मार्क वन ए जेट्सच्या, त्याच्यातलेही अजून चार पेंडिंग आहेत. बोला.
आता हे सगळं जे काय आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, हे सगळं शांत राहणार आहे का? तर नाही. जेव्हा आपल्या एअर Chiefनी असं पब्लिकली नावं ठेवली एच एलला, त्याच्या ब-, त्याच्या बाद त्याच्यानंतर ताबडतोब एक हाय लेवल कमिटी सेटअप केली गेली आणि हे जे काही डिलेज होत आहेत एल सी एम म्हणजे या Tejas एअरक्राफ्टच्या प्रोडक्शनमध्ये, त्याच्या डिलिव्हरीमध्ये का डिलेज होत आहेत त्याच्यासाठी अगदी डिटेलमध्ये एक, एक रिपोर्ट सबमिट करायला सांगितलं आहे एक महिन्याच्या डेडलाईनमध्ये. आता ही डेडलाईन मार्च महिन्यात कधीतरी संपेल आणि त्याच्यात त्यांना सांगितलंय की प्रॉब्लेम कुठे आहे बघा, काय सोल्युशन आहे ते पण बघा, प्रायव्हेट सेक्टरवाल्यांना मदतीला घ्यायचंय का हे पण तुम्ही त्याच्यात एकदा चेक करा. आता हे सगळं का चेक करायला सांगतायत माहितीये का? ते म्हणतायत की अहो, फक्त Tejas मार्क वन नाहीये, मार्क वन ए पण आहे आणि मार्क टू बद्दल पण चाललंय. पण आत्ता म्हणल्याप्रमाणे मार्क वनचेही अजून चार पेंडिंग आहेत, मार्क टू मार्क वन एचं एकही अजून दिलेलं नाहीये. सो ते म्हणतायत आम्हाला अपेक्षा आहे की काहीतरी ह्याच्यावर फास्ट सोल्युशन निघायलाच पाहिजे आणि म्हणूनच ती त्यांनी आता कमिटी बसवलेली आहे. ओके, आता तुम्हाला काय वाटतंय बघा, एअर Chiefनी त्यांचे <coughs> रिमार्क्स पास केले, कमिटी बसली, पण एच एल नुसतंच गप्प थोडी ना बसणार आहे. एच एल काय म्हणतंय माहितीये का, अहो आम्ही काही आमचा काही एफर्ट कमी नाही हो, आम्ही पण म-, आम्ही पण जेन्युइनली काम करतोय, पण काम करताना प्रॉब्लेम आहे की असे टेक्निकल इश्यूज येत आहेत आता ज्याच्यामुळे आम्हाला प्रोडक्शन स्पीडअप नाही करता येते. हे जे इंजिन्स आहेत ना, म्हणजे बाकी पूर्ण साचा आम्ही बनवतोय, पूर्ण विमान आम्ही बनवतोय, पण इंजिनच आम्ही नाही बनवत. इंजिन जीई नावाच्या एका परदेशी कंपनीकडनं आम्ही विकत आणतो आणि त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलं होतं की आम्ही इंजिन्स तुम्हाला देऊत, अजूनही त्यांनी आम्हाला इंजिन्सच दिलेले नाहीत. आता इंजिन्सच नाही मिळाले तर आम्ही काय, काय देऊ तुम्हाला? सो ते म्हणतायत की एअर Chief तर आम्हाला म्हणले मजा नाही आ रहा, पण आम्ही काय आळशी नाही होतो, आम्ही पण काम करतोय, पण आता इंजिन्सच्या मेन कारणामुळे आम्हाला डिलिव्हरीज देण्यात वेळ लागतोय. इनफॅक्ट ते म्हणले आम्ही जीई बरोबर सुद्धा बोलणं केलेलं आहे सुरू आणि ते म्हणतायत की जीई वाल्यांनी प्रॉमिस केलंय की बारा इंजिन्स ते या वर्षी आम्हाला डिलिव्हर, डिलिव्हर करतील आणि ज्याच्यामुळे आम्ही एल सी ए म्हणजे Tejas मार्क वन ए च्या सगळ्या डिलिव्हरीज आम्ही दोन हजार एकतीस बत्तीस या सालापर्यंत नक्की करू शकू. सो आत्ताच्या मुद्द्यामध्ये मेन पॉईंट काय कळालं तुम्हाला? मेन पॉईंट ऑर्डर बुक नाहीये, main point Q three result नाही आहेत. आत्तापर्यंत कळालेला मेन प्रॉब्लेमॅटिक मुद्दा काय, ते एन जे ते त्यांचे जे एअरक्राफ्ट्स आहेत ते वेळेत डिलिव्हर करू शकत नाहीयेत. वळूया पुढच्या मुद्द्यामध्ये की budget मध्ये काय नेमकी नाराजी झाली. नाराजी असं झाली की आपल्या फायनान्स मिनिस्टर जे आहेत निर्मला सीतारामन मॅडम, त्यांनी डिफेन्स हा शब्द उच्चारलाच नाही budget मध्ये आणि असं झाल्यामुळे जे सगळे डिफेन्सचे स्टॉक्स रडायला लागले, इतके धडा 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 कोसळायला लागले. असं झाल्यावर जनरल पब्लिकला काय वाटलं माहितीये का, डिफेन्सला बहुतेक काही मिळालंच नाही या budget मध्ये. असं नाही हो, दरवेळेलाच प्रत्येक सेक्टरल अलोकेशन त्या सांगतीलच असं काही गरजेचं नाही, पण मग तुम्हा आम्हासारख्या लोकांना कळणार कसं? तर असतात डॉक्युमेंट्स अवेलेबल असतात. जरा हे बघून घ्या. हे मी प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या साईटवरच घेतलेलं आहे आणि इथं काय दिलंय बघा, a record over six point eight one lakh crore allocated in Union Budget twenty five twenty six for M O D, M O D म्हणजे Ministry of Defence, an increase of nine point five three percent from current financial year. थोडक्यात काय, मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सला सहा पॉईंट एक्क्याऐंशी लाख करोड एवढे अलोकेट झाले. तो कुठे अलोकेट झालेत? युनियन बजेटमधनं मिनिस्ट्री ऑफ डिफेन्ससाठी अलोकेट झालेत आणि मागच्या वर्षीच्या तुलनेत नऊ पॉईंट त्रेपन्न टक्क्यांची वाढच झालेली आहे. मग तुम्ही म्हणाला एवढं सांगायचं होतं की काय Airforce ला किती, नेव्हीला किती, आर्मीला किती, कशात किती, एवढं सोपं नसतं. तुम्हाला एक झलक बघायची का? हे बघा. ओ हो हो, काय एवढं एवढं किचकट असतं काय? हो, हे फक्त तुम्हाला दिसेल तर हे फक्त Airforce चं आहे. वरती ह्याच्यावरतीच्या डॉक्युमेंटमध्ये नेव्ही आहे, त्याच्यावरती आर्मी आहे. हे मी काहीच दाखवत, तुम्हाला डिटेलमध्ये जर बघायचं असेल ना हे डॉक्युमेंट, चला मी एक काम करते, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पिन्ड कॉमेंटमध्ये तुम्हाला देऊन पण ठेवते. एखाद्या विद्यार्थ्याला खूप अभ्यासूपणा जर असा अगदी उफाळून येत असेल तर नक्की लिंक चेकआउट करा. त्यातली मी महत्वाचा जो मुद्दा आहे तेवढाच मी आता तुम्हाला सांगणार आहे. तिसावा जर तुम्ही आयटम बघितला इकडे डिफेन्स सेक्टरमधला तर काय दिसतंय बघा, एअरक्राफ्ट अँड एरो इंजिन्स. हे का महत्वाचं आहे? आपण एच एलचं आता विश्लेषण करतोय, त्याच्यात त्यांच्यासाठी एअरक्राफ्ट आणि एरो इंजिन्सच महत्वाचं आहे. याच्यात आपल्याला बघायचं आहे रिवाइज्ड दोन हजार चोवीस पंचवीसचा कॉलम. त्याच्यात काय दिसतंय बघा, सेहेचाळीस हजार पाचशे एक्क्याण्णव करोड रुपये एवढं एक रिवाइज्ड अलोकेशन होतं एअरक्राफ्ट आणि एरो इंजिन्सला. आणि दोन हजार पंचवीस सव्वीस साठी, कारण आपण इयर ऑन इयर तुलना करतो ना, दोन हजार पंचवीस सव्वीस साठी बजेटेड आकडा आलेला आहे सेहेचाळीस हजार सहाशे चौदा करोड. सो या दोन आकड्यांची जर मी तुलना केली, कुठल्या सेहेचाळीस हजार सहाशे चौदा करोड त्याची तुलना सेहेचाळीस हजार सॉरी अठ्ठेचाळीस हजार सहाशे चौदा करोडची तुलना सेहेचाळीस हजार पाचशे ब्याण्णव करोडची केली तर ही फक्त चार टक्क्यांची ग्रोथ होते. सो ओव्हरऑल जे मी तुम्हाला मगाशी म्हणलं होतं, तर ओव्हरऑल मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सला तर नऊ पॉईंट त्रेपन्न टक्क्यांची वाढ झालेली आहे, पण एअरक्राफ्ट आणि एरो इंजिन्सच्या ह्याच्यात फक्त जेमतेम चार टक्क्यांची वाढ झालेली आहे. हे काही परत बाजाराला आवडलं नाही. हा एक पेन पॉईंट आहे का? तर नक्की आहे. डिफेन्स अलोकेशन जर ह्यांच्यासाठी जर कमी झालं तर ही चांगली गोष्ट मानली जात नाही. आता शेवटच्या मुद्द्याकडे वळूयात. पुढे काय? आपण जेव्हा या स्टॉकचा अनालिसिस करतोय फ्युचरच्या दृष्टिकोनातून, तर आपण बजेटकडे, पुढच्या बजेटकडे लक्ष दिलं पाहिजे का? तर नक्कीच दिलं पाहिजे, त्याच्यात काही दुमत नाही. बजेटरी अलोकेशन जेवढं जास्ती तेवढं चांगलं, हे तर खरं आहेच आहे. पण मला जर विचाराल ना तर बजेटपेक्षा जास्ती जर काही महत्वाचं आहे तर यांचं एक्झिक्युशन जास्ती महत्वाचं आहे. अहो एवढ्या ऑर्डर्स हातात आहेत पण ते एक्झिक्यूट करू नाही शकत आहे. Tejas mark mark one A अजून डिलिव्हर नाही करू शकत आहे, तो जास्ती मोठा प्रॉब्लेम आहे. कारण मगाशी म्हणलं तसं ती कमिटी म्हणते की आम्ही प्रायव्हेट सेक्टरला इन्व्हॉल्व्ह करायचंय का नाही, त्या फ्युचरमधल्या गोष्टी आहेत. आज किती नाही म्हणत, प्रायमरी सप्लायर, मेन सप्लायर कोण आहे इंडियन मिलिटरी एअरक्राफ्टचं, तर एच ए एलच आहे.
सो आज जर तुम्ही मला विचाराल तर सगळ्यात महत्त्वाचा कळीचा मुद्दा जो आहे तो आहे Tejas मार्क वन ए च्या डिलिव्हरीज. त्या जर ते वेळेत देऊ शकले तर नक्कीच स्टॉककडे एक बघण्याचा दृष्टिकोन चांगला होईल. आणि मी जे कायम म्हणत असते, स्टॉक प्राइसमध्ये परसेप्शन्स बघण्याचा दृष्टिकोन खूप महत्त्वाचा असतो. पॉझिटिव्ह गोष्टी व्हायला लागल्या की आपोआपच स्टॉक प्राइस पॉझिटिव्हली रिॲक्ट करते. सो नक्की तुम्हाला जर या स्टॉकचा अभ्यास करायचा असेल तर फायनान्शियल्स महत्त्वाचे, क्यू थ्री जसं मी आता म्हटलं क्यू फोर महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर कंपनी मॅनेजमेंटकडनं काही जर कॉमेंट्री येत असेल ती सगळी महत्त्वाची आहेच आहे. मेन लक्ष कुठे केंद्रित करायचं आहे ते Tejas मार्क वन चे डिलिव्हरीज कसे देऊ शकतायत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जशी एक छान उडान झाली पाहिजे वेगळ्या वेगळ्या एअरक्राफ्टची, तशी उडान झाली पाहिजे तुमच्या नॉलेजची सुद्धा. आणि त्याच्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलेला असेल I hope, आणि बेल आयकन सुद्धा प्रेस केलेला असेल. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.